ये म्हणा पाठदेशी, ये म्हणा, ये म्हणा.
महाराज कृपा करा, शक्ती उभा करा महाराज, कृपा करा, कृपा करा महाराज, उभा करा याला, उभा करा. आदेश बाबा, उभा करा महाराज, उभा करा, उभा करा महाराज, आदेश ओम बाबा, आदेश, उभा करा, उभा करा महाराज, कृपा करा. याच्या दोन्ही पायात अग्नी सोडा महाराज, दोन्ही पायात अग्नी सोडा, सोडा महाराज, सोडा, सोडा महाराज, दोन्ही दोन्ही महाराज, सोडा, सोडा, सोडा अग्नी, दोन्ही वाढवा अजून, अजून महाराज, अजून, अजून महाराज, अजून वाढवा, वाढवा महाराज, दोन्ही पायात, दोन्ही पायात महाराज, दोन्ही पायात सोडा, अजून महाराज, अजून हातात, हातात महाराज अग्नी, हातात दोन्ही बी महाराज, दोन्ही हातात सोडा, सोडा अग्नी, अग्नी सोडा महाराज, सोडा महाराज, दोन्ही हातात सोडा, अजून, अजून महाराज, डोक्यात सोडा त्याच्या, डोक्यात अग्नी सोडा महाराज, डोक्यात अजून, अजून महाराज, अजून सोडा, सोडा अजून, अजून महाराज, अजून, अजून सोडा महाराज, अजून अग्नी वाढवा, अजून, अजून, अजून वाढवा, अजून महाराज, अजून सोडा. त्याला मारणारा कोणतं? हॅलो, ए चल बाबा, त्यांचं कोण आहे तेवढं नाव सांगा तिथं. बरोबर तिथं महाराजांना नाव सांग. चल लवकर, कोण आहे तू, नाव सांग तुझं. चल चल लवकर. हा, कोण आहे तू? बरोबर नाव सांग तुझं. महाराज पुढे आहे तिथं, इकडे महाराजांना बघ. हा सांग, कोण आहे तू? हा?
तांत्रिक पप्पा, तांत्रिक आहे, तांत्रिक, तांत्रिक.
तांत्रिक. किती दिवस झाले त्या घरी तू? तू तांत्रिक आहे ना? हा?
गाणगापूरहून आल्यापासून घरी जातो.
गंगापूरला गेलता का? हा, तू गेलता का गंगापूरला?
महाराजांनी लय शिक्षा केली, लय शिक्षा केली मला.
तरच काय म्हणते तिथे झाडावर मग तू? हा, तरच काय देतोय? हा,
मला द्यायला लावला होता, मला करायला लावली होती करणी.
काय करायला लावली होती?
करणी करायला लावली होती दोघांना.
करणी जवळ आहे. हा,
बहीण भावाला करायला लावली होती.
किती वर्ष द्या करणी?
5 वर्ष झाली.
5 वर्ष.
हा.
किती जण होता तुम्ही? किती जण होता सगळे?
आम्ही सगळे तिघं होतो. मी तांत्रिक धरून आम्ही तिघ जण होतो. आणि शक्ती महाराजांनी मात केल्या.
कुठं केल्या?
तिथं टाकलं तिथं.
कुठं?
दोन वाळू टाकल्यासारखं टाकलं लाकडावर. त्यांच्यातल्या सगळ्या शक्ती काढून घेतली.
घेतले त्या दोघातली.
हा. मी स्वतः येतोय आता. आता मी स्वतः येतोय. मला महाराज स्वतः बोलवतात. लय शिक्षा करतात.
महाराज कसं हाणतात तुम्हाला?
लय मोठं दंड आहे.
हा?
लय मोठं दंड आहे महाराजांचा. त्रिशूळ हाणतात.
महाराजांचं मोठं काय?
मोठा मोठा दंड आहे तसला.
दंड.
हा.
त्या दंडाने हाणतात होय.
हा, लय मारतात.
तुम्हाला दिसतं का?
हो, मला दिसतं.
हाणल्यानं महाराज आले तर आज इथं?
दिसतं मला. हा, आल्यात.
किती वाजता येते का महाराज?
आज सकाळी 3ला आल्यात.
कितला?
सकाळच्या 3-4 तिला.
या येत होतं. तुम्हाला दिसतं का ते?
हा, दिसतात.
हा, तुम्ही कोणा कोणाला भेटा? कुठल्या देवाला भेटा तुम्ही?
आम्ही सगळ्या भेटतो.
हा.
ह्यांना जास्त भेटतो, नरसिंह स्वामींना.
जास्त भेटा होय.
हा, त्यांना जास्त भेटतो.
काय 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 करतो तुम्हाला ते?
लय कडक शासन आहे.
कडक शासन आहे.
लय शासन कडक आहे.
कशामुळे? भक्तीमुळे होतं का नुसतं देते का?
भक्तीमुळं.
भक्तीनं.
भक्तीमुळं.
मोक्ष मिळतं का इथं?
मिळतो.
हा?
मिळतो.
मोक्ष म्हणजे काय?
मोक्ष म्हणजे दुसरा जन्म.
दुसरा जन्म.
हा.
कोण देत ते?
स्वामी देतात, नरसिंह स्वामी.
नरसिंह स्वामी देतो का नरसिंह शपथ?
हा. हो, नरसिंह शपथ.
देत. गाणगापूरला गेलता का तुम्ही?
हो, गेलतो.
तिथं सगळं काय गेल्या का? महाराजांपाशी शक्त्या गेल्या का तिथं? का इथं गेल्या?
महाराजांपाशीच गेल्या.
किती गेल्या?
दोन गेल्या.
दोन.
हा.
आता किती जण आहे?
आता एकटाच आहे मी. मी स्वतःच आहे तांत्रिक.
होय.
हा.
तू जाणार का नाही मग?
जाणार आहेत, महाराज लावत नाहीत.
काय म्हणतात ते?
महाराज म्हणतात तुझी शिक्षा पूर्ण झाली नाही अजून.
झाले नाही होय. म्हणजे अजून तुला मोरा गुरुवार आडवा काय?
अजून दोन गुरुवार.
जाणार का?
हो.
नरसिंह शपथ.
नरसिंह शपथ.
आदेश बाबा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.